दंडात याला बापाच लय बोला. ला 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 ला. हेच माझं सांगण ग.
आमच्या छोट्याशा कलावंताला कोमलताई पाटोळे सहमंचन या ठिकाणी सुंदर साथ दिली.
पहिल्यांदाच अशी कलाकार बघितली बरं का मी माझ्या आयुष्यामध्ये. मी अशी कलाकार कधीच बघितली नाही. कलाकार तर भरपूर आहेत. मी सगळ्यांसाठी शेवट हे गाणं म्हणणार आहे, पण आता त्या ताई या ठिकाणी डान्स करतील.
या ठिकाणी बोलाई माता मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा व कलश स्थापना या निमित्ताने आपण सर्वजण ज्यांना मोबाईलवरती, युट्यूबवरती, टीव्हीवरती बघतो, आज साक्षात लाईव्ह दर्शन कोमलताई यांचं, महाराष्ट्राच्या महागायिका काळी, महाराष्ट्राच्या महागायिका कोमलताई पाटोळे, बऱ्याच दिवसापासून ज्यांचं नाव ऐकत होतो, ज्यांचा आवाज ऐकत होतो, ज्यांना मोबाईलवरती बघत होतो, आज त्या आपल्या सगळ्यांच्या समोर खरंच त्यांचं कलाकार या नात्याने त्यांच्या गायनाला तोड नाही. खरंच त्यांचा मधुर आवाज, मधुर वाणीतून त्यांनी सगळ्या पब्लिकचं मन जिंकून घेतलं आणि आमच्यासारख्या छोट्या कलावंतांना सुद्धा त्यांच्या मंचावरती जे आम्हाला छोटीशी संधी दिली, अनमोल संधी प्राप्त करून दिली, त्याबद्दल शिव मल्हार मार्तंड जागरण पार्टी आरतीताई झोडगे अकोलेकर, वाघ्यामुरळी परिषद अकोले तालुका अध्यक्ष त्यांच्या वतीने मी प्रशांत डगळे ताईंच्या सर्व ग्रुपचं मी मनापासून स्वागत करतो. आणि ताईंचं कळशी डान्स म्हणजे बघा, पूर्वीच्या स्त्रिया पहाटे ब्रह्म मुहूर्तावरती आंघोळ स्नान करून त्या तुळस मातेला पाणी घालताना सूर्यनारायणाची आराधना करतात. ते आपले पती परमेश्वराला उदंड आयुष्य लाभावं म्हणून ती सवाशीण आपल्या पतीसाठी त्या सूर्यनारायणाची आराधना करते. ती कशी? काळी देर ना, देर ना, हो सकाळच्या प्रारी, सकाळच्या प्रारी कुंकू लावी त्या सूर्याला, सकाळच्या प्रारी कुंकू लावी त्या सूर्याला, असं आयुष्य मागते कुंकवाच्या धन्याला, कुंकवाच्या धन्याला. एकदा ताईसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. आणि म्हणून ती तुळस माता काय म्हणते बघा, सवशीन त्या तुळस मातेला काय म्हणते, अग तुळसबाई घाली ते पाणी, की तुळसबाई घाली ते पाणी, काय मागू मागन ग. अग तुळसबाई घाली ते पाणी, काय मागू मागन ग. अग काय मागू मागन ग बया, काय मागू मागन ग. तुळसबाई घाली ते पाणी, काय मागू मागन ग. अग काय मागू मागन ग बया, काय मागू मागन. हो टाळ्या वाजवा. कपाळी कुंकू अखंड राहू दे, जन्माला जाऊ दे, हेच माझं मागण ग. कपाळी कुंकू अखंड राहू दे, जन्माला जाऊ दे, हेच माझं मागण ग. अग हेच माझं मागण ग बया, हेच माझं सांगण ग.
अगं नाकात नथ अखंड राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. नाकात नथ अखंड राहू दे, जन्माला जाऊ दे, हेच माझं मागणं ग. अगं हेच माझं मागणं ग बया, हेच माझं सांगण ग, हेच माझं मागणं ग बया, हेच माझं सांगण ग. हा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. दंडात ह्याला बापाची बाळा, जन्माला जाऊ दे, हेच माझं मागणं ग, हेच माझं मागणं ग. दंडात ह्याला बापाची बाळा, जन्माला जाऊ दे, हेच माझं मागणं ग. दंडात ह्याला न पातीलय बाळा, जन्माला जाऊ दे, हेच माझं मागणं ग. दंडात याला ग पातीलय बाळा, जन्माला जाऊ दे, हेच माझं मागणं ग. अगं हेच माझं मागणं ग बया, हेच माझं सांगण ग. तुळस बाई घालीत पाणी, काय मागू मागणं ग, काय मागू मागणं ग बया, हेच माझं सांगण ग. क्या बात है. जय हो.
सोमवारी मरण आय राहू दे, जन्माला जाऊ दे, हेच माझं मागणं ग. सोमवारी मरण आय येऊ दे, जन्माला जाऊ दे, हेच माझं मागणं ग. हेच माझं मागणं ग बया, हेच माझं सांगणं ग. हेच माझं मागणं ग बया, हेच माझं सांगणं ग. सोमवारी मरण आय येऊ दे, जन्माला जाऊ दे, हेच माझं मागणं ग. अगं हेच माझं मागणं ग बया, हेच माझं सांगणं ग. कानात झुबा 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 अखंड राहू दे, राहू दे, राहू दे. कानात झुबा अखंड राहू दे, जन्माला जाऊ दे, हेच माझं मागणं ग, हेच माझं मागणं ग. कानात झुबा अखंड राहू दे, जन्माला जाऊ दे, हेच माझं मागणं ग. लखाबाई, हेच माझं मागणं ग बया, हेच माझं सांगणं ग. शेजारचं पती अखंड राहू दे, लखाबाई अंबाबाई माझे माय. शेजारचं पती आयुष्याला जाऊ दे, जन्माला जाऊ दे, हेच माझं मागणं ग. अगं हेच माझं मागणं ग बया, हेच माझं सांगणं. अगं हेच माझं मागणं ग बया, हेच माझं सांगणं ग, हेच माझं मागणं ग बया, हेच माझं सांगणं. जय हो.
म्हणून सांगितलंय, अमीरों के घर पे तो, अमीरों के घर पे तो फकीर अक्सर आते हैं, लेकिन मेरे बोलाई के करम निराले हैं. अमीर भी फकीर बन के आते हैं. तुळसबाई घालीत पाणी, तुळसबाई घालीत पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग बया, हेच माझं साधन ग. तुळसबाई घालीत पाणी, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग बया, हेच माझं साधन ग. पायात जोडवा अखंड राहू दे, जन्माला जाऊ दे, हेच माझं मागन ग लखबाई लखबाई. अगं हेच माझं मागन ग बाया, हेच माझं साधन ग. तुळसबाई घालीत पाणी, काय मागू मागन ग, अगं काय मागू मागन ग बाया, हेच माझं साधन ग. अगं तुळसबाई घालीत पाणी, काय मागू मागन ग, तुळसबाई घालीत पाणी, काय मागू काय मागू मागन ग बाया, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग बाया, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग बाया, काय मागू मागन ग, काय मागू मागन ग बाया, काय मागू मागन ग.
सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आमच्या छोट्याशा कलावंताला कोमलताई पाटोळे सहमंचन या ठिकाणी सुंदर साथ दिली. कीबोर्डवाल्या दादानी पण मला सांभाळून घेतलं आणि आमची कला आपण सर्वांनी गोड म्हणून घेतली, म्हणून मी पार्टीच्या वतीनं सगळ्यांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. आणि ताईंचं शेवटची फरमाईश होईल आणि कार्यक्रम सांगतो.
पहिल्यांदाच अशी कलाकार बघितली बरं का मी माझ्या आयुष्यामध्ये. मी अशी कलाकार कधीच बघितली नाही. कलाकार तर भरपूर आहेत, पण हाडामासाचा कलाकार म्हणजेच आमच्या या ताईने, काय नाव आहे त्यांचं, आरतीताई झोडगे, त्यांचं म्हणजे पार्टी आहे वाटतं नाही का, त्यांची सुद्धा वाघ्या मुरळीची पार्टी आहे. माझ्या पार्टीचा असा नियम आहे दादा, कलाकार कुणी का असत नाही पण त्याला चान्स मिळाला पाहिजे. कारण तुम्ही थांबला तेवढे हिवा गारव्याचे, तुम्हाला ऐकायची चिमणी मला माहित आहे ना, आहे का नाही, चिमणी ऐकायची आहे. पण आता ही जी नाचून गेली ही सुद्धा कोणाची तरी चिमणीच आहे आणि ती सुद्धा पोटासाठीच करत आहे, म्हणून जोरदार तिच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. मनपूर्वक आभार.
हॅलो हॅलो मित्रांनो, कलावंत म्हणजे कला ही छोट्या ठिकाणी असते, कला बारक्या ठिकाणी असते. कमळ ही चिखलातच उगवल्या जातात. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जागतिक कीर्तीचे साहित्य, त्यांच्या साहित्यामध्ये हेच आढळलं आणि म्हणून त्यांनी जे दिसलं ते त्या साहित्यामध्ये लिहिलं. सर साहित्यिक म्हणतात 100 साधूचा मृत्यू झाल्यावर असा एक कलावंत निर्माण होतो. हे कला पाहिले आणि मी शाहीर असल्यामुळं मला ते लगेच आठवला शब्द, म्हणून त्यांच्यासाठी जोरदार टाळ्याचा आवाज करा मित्रांनो. आणि मी सुद्धा त्यांना धन्यवाद देतो, त्यांच्या कलेची प्रगती अशीच व्हावी.
धन्यवाद धन्यवाद.
आणि अशा ठिकाणी त्यांना सतत सन्मान मिळावा हेच विनंती करतो.
ऐकूया जाता जाता चिमणी लेकी मातीचं.